कष्ट करूनही हवं ते मिळत नसेल तर कधी कधी ना आयुष्य आपल्याला अचानक एक मोठा प्रश्न विचारतं, मी इतकी मेहनत करतोय किंवा करतीये तरी मला हवं ते मिळत का नाही? हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात कधी ना कधी येतोच. आणि हा प्रश्न आला म्हणून तुम्ही कमजोर आहात असं नाही. याचा फक्त एकच अर्थ आहे, तुम्ही मनापासून काहीतरी साध्य करायचं आहे म्हणून खरंच झटत आहात. पण एक गोष्ट समजून घ्या, मेहनत केली की लगेच परिणाम मिळतीलच असं नसतं, पण परिणाम होतच असतात, हळूपणे, आतून, शांतपणे. जसं आपण झाड लावतो ना, महिनोन महिना वर वरून काहीच दिसत नाही, पण आत खोलवर मुळं तयार होत असतात. त्या मुळांशिवाय ते झा झाड उंच वाढणारच नाही. तसंच तुमची मेहनत आहे, ती दिसत नाहीये म्हणून होत नाही असं नाही, ती आतून मजबूत होत चाललीये. आपण सगळेच रोज कशा ना कशासाठी झटतो. कुणी नोकरीसाठी, कुणी शिक्षणासाठी, कुणी नातेसंबंधासाठी, कुणी स्वप्नांसाठी. आणि कधी कधी कितीही कष्ट केलं तरी काहीच होत नाही असं वाटायला लागतं. आपण थकतो, दमतो, निराश होतो आणि मनात प्रश्न येतो, कदाचित हे माझ्यासाठी नाही, मीच चुकीचं करतोय का, मला येतच नाही. पण खरं सांगू, इथेच लोक चुकतात. तुम्हाला असं वाटत असेल की तुम्ही पुढे जात नाही, पण प्रत्यक्षात तुम्ही शिकत असता. तुमच्या चुकांमधून, अनुभवांमधून, लोकांच्या वागणुकीमधून आणि परिस्थितीमधून. जगात कोणीच एकदम यशस्वी झालेलं नसतं. प्रत्येक यशामागे असतात अपयश, दुःख, पडणं, पुन्हा उठणं आणि हार न मानणं. यशाचं खऱ्या अर्थाने दोन नियम असतात, ती म्हणजे स्मार्ट मेहनत आणि दुसरं सातत्य. तीन चार प्रयत्न झाले म्हणून मला नाही जमणार म्हणणाऱ्यांसारखे कधीच होऊ नका. काहीतरी वेगळं मिळवायचं असेल ना, तर बाकी नव्वद टक्के लोक जे करतात ते करून चालत नाही. तुम्हाला तुमच्या भीतीला, आळशीपणाला आणि शंकेला हरवावंच लागेल. स्वतःला एकदा आठवून बघा, आतापर्यंत ज्या गोष्टी तुम्ही साध्य केल्या आहेत त्या एका दिवसात झाल्या आहेत का? नाही ना? मग मोठ्या गोष्टी सहज कशा मिळतील? कधी कधी मेहनत चुकतेच असं नसतं, दिशा चुकते. कष्ट कमी पडत नाहीत, पण कष्ट योग्य ठिकाणी होत नाहीत. म्हणून स्वतःला थोडं थांबून हे प्रश्न विचारा, मी ज्या गोष्टीसाठी इतकं झटतोय किंवा झटतीये ते खरंच माझ्यासाठी योग्य आहे का? मी योग्य लोकांकडून शिकतोय का? मी रोज एक टक्का तरी सुधारत आहे का? की दररोज तेच करतोय आणि वेगळा परिणाम अपेक्षित करतोय?
जगात दोनच प्रकारचे लोक असतात. एक जे म्हणतात खूप कठीण आहे हे, आणि दुसरे ते जे कठीण असलेले काम करून दाखवतात. तुम्ही कोण व्हायचे हे तुम्हीच ठरवा. यशाला वेळ लागतो, पण वेळ वाया जात नाही, जर तुम्ही त्या काळात वाढत असाल तर. कदाचित आज दिसत नसेल, पण उद्या अचानक काहीतरी बदलू शकतं. कदाचित तुमचं आयुष्य बदलण्याचा दिवसही उद्याच असेल. आणखीन एक गोष्ट, मेहनत करताय आणि परिणाम मिळत नाही याचा अर्थ असा नाही की परिणाम मिळणारच नाही. फक्त एवढाच अर्थ आहे, तुम्ही अजून एक पाऊल लांब आहात. अजून एक दिवस ठेवा, अजून एक प्रयत्न करा, अजून एक सुधारणा आणा, बस लक्ष जवळच येईल. आणि शेवटी सर्वात महत्वाचं, कधीही स्वतःवरती शंका घेऊ नका. जगाने तुम्हाला हजार वेळा नाकारलं तरी स्वतःवरती एकदा विश्वास ठेवणं तुम्हाला शिखरावरती पोहोचू शकतं. तुम्ही तुमच्या कल्पनेपेक्षा जास्त शक्तिशाली, जास्त लायक आणि जास्त सक्षम आहात. फक्त थांबू नका, लढत राहा, हार मानू नका. कारण जेव्हा तुम्ही जिंकताल ना, त्या दिवशी आजची प्रत्येक वेदना, प्रत्येक अपयश, प्रत्येक संघर्ष तुमच्या चेहऱ्यावरती अभिमान बनवून चमकेल. तर मित्रांनो, व्हिडिओ माझा इथपर्यंत पाहितला असेल तर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.